आम्ही चाललो आहे स्वामींच्या दर्शनाला. विद्यानगरमध्ये मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पाया पडायला चाललेलो आहेत आम्ही. आम्ही आता पोचलो स्वामींच्या इथे, पण रस्ता थोडा आमचा चुकला, कारण आम्हाला ह्या समोरच्या रस्त्याने जायचं होतं. आम्ही गेलो ह्या रस्त्याने, कारण ही जी गाडी चालली ना, आम्ही तिथे गेलो. तिथून पूर्ण आम्ही फिरलो आणि रिटर्न आलो. आणि आम्ही आता ह्या रस्त्याने आम्ही स्वामींच्या मंदिराकडे जाणार आहोत. नंतर आम्ही आलो देवलामध्ये आणि पाय धुत पाय धुवायला घेतले. पिंटू आमचा पाय धुते, पिंटूच्या पप्पांनी पाय धुतले, पाय धुतले आणि मी आता पाय धुते, कारण का कुठल्याही मंदिरामध्ये जायच्या अगोदर पाय धुवायलाच पाहिजे, कारण का आपण कुठून येतो काय येतो आपल्याला माहीत नसतं, म्हणून देवळात जायच्या अगोदर पाय धुवायलाच पाहिजे. आम्ही आता आलो स्वामींच्या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आम्ही आता. आणि आम्ही आणलेल्या प्रसादाला स्वामींना मांडायला पेढे आणले होते. ते पेढ्याचं पेटलं घेतलं आणि पेढ्यांचं पेटलं आतमध्ये मांडत होते. आणि श्रीच्या पप्पांनी हाफ पॅन्ट घातले, हाफ पॅन्ट अलाउड नव्हती आतमध्ये, म्हणून मी जाऊन आले. आणि नंतर आहे आम्ही इथे बसलो थोडं पाच दहा मिनटं स्वामींच्या मंदिरामध्ये, कारण का एवढं भारी वाटतं तिथं बसल्यानंतर की खूपच भारी वाटतं. तुम्ही नक्की त्या मंदिराला भेट द्या. विद्यानगरमध्ये असं मंदिर आहे आणि एकच खूप भारी वाटते त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर. तुम्ही या बघा कसं किती सुंदर मंदिर आहे. पालखी वगैरे आहे स्वामींची, कधी निघते माहीत नाही, पण पालखी तिथे दिसली आम्हाला. आणि स्वामींचं असं वाटतं अक्कलकोटला चाललं असं त्यांचा मुखवटा चेहरा. आणि आमचा आज पिंटू असं बस झाकून बघत होता, कारण की त्या साईडला एक होते दादा, ते स्वामींचं का वा पोथी वा काय वाचत होते ते. आणि हे बघा स्वामींचा त्याच मंदिरामध्ये एवढा फोटो मोठा आहे की ते साक्षात स्वामी समोर आहेत असं दिसत होते. त्यांची फोटोची प्रतिमाच बघा किती अशी अंगावर येते, काटा अंगावर शहारे उठतात असं अंगावर प्रतिमा येते. आणि स्वामींच्या इथेच पाचमुखी हे चारमुखी गाईची तुळस आहे, ही पण किती छान प्रतिमा आहे ते गाय याची बघा. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत स्वामींच्या मंदिरामधून, म्हणजे घरी नाही जाणार आम्ही, पहिले आता हॉटेलमध्ये जाणार, जेवायचं हॉटेलमध्ये. आणि त्या हॉटेलमध्ये आता आम्ही जाऊन हे बघा देऊळ असं किती छान वाटते, बाहेरचं व्ह्यू किती भारी वाटते बघा. तुम्ही न नक्की या विद्यानगरमध्ये ज्या तुम्ही यात्रेमध्ये येते ना, जे आपल्या ह्याच्या अलिबागच्या विठोबाच्या यात्रेला, त्या यात्रेच्या इथूनच रस्ता आहे, तुम्ही नक्की तिथून या. खूप भारी असं मंदिर आहे. आम्ही शनिवार होता म्हणून शनिवार आलो, असं काही नाही की वार असल्यावर देवाला भेट द्याय द्यायला या, कधीही येऊ शकतो माणूस, जेव्हा देवाची आठवण आली तेव्हा माणूस कधी येऊ शकतो. आणि आम्ही बघा आत्ता हॉटेलमध्ये आलेलो आहे जेवणासाठी, जेवायचं होतं, भूक लागली भरपूर, अडीच वाजले होते. आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही आलो होतो ना त्या हॉटेलमध्ये सुद्धा स्वामी होते, दिसत असेल तुम्हाला मूर्ती त्या स्वामीची. आणि आम्ही इथे चपाती आणि पनीर टिक्का मागवला होता. आणि आमचा पिंटू बघा, पि आम्हाला आमचं आलं होतं पण पिंटूची डिश खाली होती, कारण पिंटूचं जे फ्रेंच फ्राय मागवलं होतं ते आलं नव्हतं. पण पिंटू बघा कसा रिकामी डिश घेऊन बसला होता. आणि आम्ही घरी जायला निघलो होतो, पिंटूने बाईला जाऊन कानफटात वाजवले आणि घरी जायला निघाला. आणि घरी पोचलो आम्ही आणि आमचे मी पिशवीतून जी चावी काढून दिली ना श्रीच्या पप्पाकडे, ती डायरेक्ट घरातच गेली, म्हणून आम्ही बाहेरच राहिलो. आणि ती काय चावी सापडली नाही. शेवटी आम्हाला लॉक फोडावा लागला, पण तो लॉक पण फुटतच नव्हतं काय झालं तर. आणि ती चावी एवढी लांब गेली होती घरात आतमध्ये, निघूच शकत नव्हती काठीसुद्धा. मग शेवटी आम्हाला लॉक हा तोडायला लागला. लॉक तोडत होतो पण लॉक काही तुटत नव्हता. भरपूर ट्राय केलं पण लॉक तुटतच नव्हता. नंतर मग शेवटी लॉक तुटला आणि मग आम्ही घरामध्ये गेलो. लॉक तुटतच नव्हता आणि लॉक काही निघतच नव्हता, अजिबात नव्हता लॉक निघत. आणि आमच्या पिंटूची आयडिया बघा, काठी घेऊन कसा लॉक तोडतोय. त्याला वाटलं काठीने लॉक तुटणार आहे तसं. शेवटी आम्ही ते आमच्या घरामध्ये जे कोयतं होतं ना बाहेर ठेवलेलं, त्याने आम्ही ते लॉक तोडण्याचा प्रयत्न करतो. त्याने पण एवढे फटके मारले तेव्हा नंतर कुठं तो लॉक निघाला आणि मग आम्ही घरामध्ये गेलो.